अर्गा केम LLP या कंपनीमध्ये काम करत असताना शॉर्ट सर्किट झालं म्हणून म्हणतात आणि ती आग वाढली. त्याने तात्काळ फायर ब्रिगेडला कॉल केला. फायर ब्रिगेड आले तेव्हा रिॲक्टरला जस्ट आग लागण्याची चालू होती. वेळेवर आले, रिॲक्टर वाचला.
काही ब्लास्ट झाल्याचं पण माहिती आहे.
नाही नाही, ड्रम ते शॉर्ट सर्किटमुळे ड्रम मला वाटतं वितळले आणि आग लागली.
4 ते 5 ड्रम या ठिकाणी फुटल्याचं पण सांगतात ते.
हो, आहेत ना, ड्रम पूर्ण ड्रमनेच भरलेला आहे तो.
जखमी काय जीवितहानी आहे का काय?
काय त्या ड्रममध्ये नेमकं काय होतं आणि त्या ठिकाणी काय आग कशी पेटली ते?
त्याच्याकडे केमिकल आहे जे कपड्यांसाठी डाईंग बनवतात, कलर.
ड्रम फुटले होते.
हां, कपड्याचा कलर बनवतात.
तर ते ड्रम फुटले का ते नाही?
शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्यामुळे वितळून हे झाले, पसरले आग.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.